Kumar Prajyot Nandkumar Patil, Indian army Agniveer, भारतीय सैन्य दलात पठाणकोट पंजाब येथे कार्यरत असणारा हा नवोदित आज आवर्जून उपस्थित आहेत. प्रज्योत यथोचित सन्मान करायचा आहे. शाल आणि पुष्प देऊन ज्याचा सन्मान होत आहे. प्रज्योतला विनंती आहे की आपण हा छोटासा सन्मान स्वीकारायचा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत या अग्निवीरसाठी, कारण हा अग्निवीर आपल्या पंचक्रोशीचं नेतृत्व करतो. आज पठाणकोट पंजाब येथे भारतीय सैन्य दलात अग्निवीर परीक्षा देऊन आपल्या देशाची सेवा करत आहे आणि त्यांनी हा सन्मान स्वीकारल्याबद्दल मी जय मल्हार पायदिंडी ग्रुप पेझारीतर्फे आभार व्यक्त करतो. आणि संपूर्ण समालोचकाचं नेतृत्व सन्माननीय संजय कोहिलकर, ज्याचं या kabaddi संघावर नाही तर या kabaddi मैदानावर ज्याचं प्रभुत्व आहे आणि अतिशय छान असं समालोचन जे करतात ते सन्माननीय कोहिलकर यांच्याकडे मी पुन्हा एकदा या समालोचनाची धुरा देत आहे.
धन्यवाद. या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान वडवली वर्सेस Vinayak Divlang हा सामना मात्र सुरू आहे मैदान क्रमांक 1 साठी. आणि मैदान क्रमांक 3 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी काळभैरव बोरसे वर्सेस सगुणाबाग नेरळ अर्थात उमरवाडी कर्जत.
तसेच मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय हनुमान धेरंड वर्सेस जय हनुमान पांडापूर. या चारही संघांना आपण तयार राहायचं. सामना मात्र आपण पाहतो आणि चतुर्थ क्रमांक रोख रक्कम आणि आकर्षक चषक असे या ठिकाणी आजच्या kabaddi स्पर्धेतील बक्षीस आहेत. प्रत्येक संघ हा या ठिकाणी विजयी होण्याच्या दृष्टिकोनातून मैदानावर मात्र उतरलेला आहे, परंतु रंगदेवता रणदेवता मात्र कोणाला साथ देणार हे देखील तितकंच महत्वाचं आहे. अजून देखील आजूबाजूला आज आपल्या ह्या मैदानामध्ये खेळला जातोय. मैदान क्रमांक 1 वर अर्थातच श्री हनुमान वडवली संघाचा सिद्धेश चव्हाण त्या ठिकाणी चढाईसाठी पाहतो. अर्थात विकलांग संघाच्या प्रांगणामध्ये एक चुणूकदार चढाई करणारा खेळाडू आहे. कारण शिवसागर या पंचक्रोशीमध्ये तसं नामांकित असणारा हा जय हनुमान वडवली संघ आहे. मग जय चव्हाण असेल, सिद्धेश चव्हाण असेल, हे खेळाडू एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी खेळ करत असतात आणि नक्कीच त्या ठिकाणी विशाल करण्याचा प्रयत्न करत असतात, मग गुणवान ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा पद्धतीचा खेळ त्या ठिकाणी आज मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या 60 किलो वजनी गटाच्या kabaddi स्पर्धेमध्ये.
ग्राउंड नंबर 1 वर जय हनुमान वडवली आणि Vinayak Divlang यांच्यामध्ये सामना सुरू आहे. हा सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतील तिसरा सामना गावदेवी बोरजे वर्सेस जय भवानी कुयरे हा सामना मैदान क्रमांक 1 वर खेळला जाणार आहे. गावदेवी बोरजे आणि जय भवानी कुयरे यांनी याची नोंद घ्यायची आहे. ग्राउंड नंबर 1 वरील दुसऱ्या फेरीतील पहिला सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतील तिसरा सामना गावदेवी बोरजे वर्सेस जय भवानी कुयरे ग्राउंड नंबर 1 वर खेळला जाणार आहे. संघ व्यवस्थापकांनी याची नोंद घ्यायची आहे. दुसऱ्या फेरीतील पहिले सामने सुरू होत आहेत. सर्व संघ व्यवस्थापकांना नोंद घ्यायची आहे. दुसऱ्या फेरीतील जे सामने होणार आहे ते 7 मिनिटाचे खेळले जाणार आहेत. दुसरा नियम आहे, जर 61 किलोच्या वर 100 ग्रॅम जरी एखादा खेळाडू सापडला तर संघ बाद केला जाईल. आणि गाव टू गाव संघ खेळत असताना तुमच्या त्या संघामध्ये दुसऱ्या गावातील एखादा खेळाडू सापडला तर तो खेळाडू बाद केला जाईल, संघ बाद केला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी लक्षात घ्या, मैदान क्रमांक 3 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी काळभैरव बोरसे वर्सेस सगुणाबाग नेरळ उमरवाडी कर्जत हा सामना खेळला जाईल. तर मैदान क्रमांक 2 साठी जय हनुमान थेरड वर्सेस जय हनुमान पांडापूर हा सामना खेळला जाईल. तर मैदान क्रमांक 1 साठी गावदेवी बोरसे वर्सेस जय भवानी कुहिरे हा सामना खेळला जाईल. बोरसे, सगुणाबाग नेरळ, उंबरवाडी कर्जत. शेवटचे 3 मिनिट आहेत आपल्याला, लक्षात घ्या. मैदान क्रमांक 3 साठी शेवटचे 3 मिनिटे. 3 मिनिटाच्या आतमध्ये जर दोन्ही संघ त्या ठिकाणी अनुपस्थित असतील तर दोन्ही संघ या स्पर्धेतून बाद होतील, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. काळभैरव बोरसे वर्सेस सगुणाबाग नेरळ उंबरवाडी कर्जत मैदान क्रमांक 3 साठी. धन्यवाद. मैदान क्रमांक 3 सामनाधिकारी आपण देखील चला, संघ मात्र हजर होत आहे. चालू सामना आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय. म्हसोबा पैझारी वर्सेस वीरांगणा काश्मीरे अशा या दोन संघांमध्ये सुरू असलेली लढत. मात्र कोणाच्या बाजूने या ठिकाणी विजयी पताका डौलणार हे देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण अशी ही kabaddi स्पर्धा 60 किलो वजनी गटाची kabaddi स्पर्धा आहे. सारख्या वजनाचे खेळाडू मात्र या ठिकाणी प्रामुख्यानं आपण पाहणार आहोत. हो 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 मैदान क्रमांक 2 वर मात्र एक संघ मात्र या स्पर्धेमध्ये अजिंक्य ठरला, ज्याला कोणीही पराभूत करू शकलेला नसणार. परंतु हाच अजिंक्य पदाचा सन्मान मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक संघ मात्र पुढे सरसावतोय. सर, तिकडे मैदान क्रमांक 3 साठी सामना देखील द्या. 3 साठी सुरबादेवी बेनेघाट वर्सेस मातृछाया कोल्लोस दोन्ही संघ उपस्थित आहे. सामनाधिकारी आपण सामना सुरू करायचा आहे.
सुंदर एक गुणांची नक्कीच या ठिकाणी भर पडते ती वीरांगना काश्मीरे या संघासाठी.
दुसऱ्या फेरीतील सामन्यांना सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या फेरीतील सामने सुरू झालेले आहेत. ग्राउंड नंबर 1, ग्राउंड नंबर 3 आणि ग्राउंड नंबर 2 वर हे दुसऱ्या फेरीतील सामने संपन्न होत आहेत. संपन्न होत असताना मंडळाने काही मर्यादित समय दिलेला आहे. याच्यामध्ये त्याची गुणांची पारख होणार आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे अंतिम विजेता कोण आहे हे ठरवणं श्रोत्यांना आणि रसिकांना सुद्धा शक्य नाही. अतिशय सुंदर अशी पकड ग्राउंड नंबर 2 वर झालेली आहे आणि म्हसोबा पेझारी या संघानं वीरांगना काश्मीर या संघाच्या खेळाडूला अतिशय चांगली अशी पकड दिलेली आहे. प्रत्येक खेळाडू आपला संघाकडे गेलेले गुण कसे परत येतील किंवा संघाकडे कसे गुण वाढतील. विनायक दिवलांग आणि वडवली यांच्यामध्ये होणारा हा अतिशय चुरशीचा सामना मैदान क्रमांक वीरांगना काश्मीरे आणि म्हसोबा पेझारी यांच्यामध्ये अटीतटीचा सामना चालू आहे. या सामन्यामध्ये दोन्ही मातब्बर संघ आहेत आणि प्रत्येक खेळाडू आपल्या अंगात असलेले कौशल्य दाखवण्यासाठी प्रयत्नशील आहे. याच्यामध्ये जे क्रीडा रसिक आहेत ते या ग्राउंड नंबर 2 वर आनंद घेत आहेत सामन्याचा. म्हसोबा पेझारी आणि काश्मीरीमध्ये सुरू झालेला हा सामना.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 3 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी काळभैरव बोरसे वर्सेस सगुणाबाग नेरळ, उमरवाडी कर्जत.
25 रोजी 60 किलो वजनी गटाचे सामने संपन्न होत आहेत, तरी सर्व संघ व्यवस्थापकांनी याची नोंद घ्यायची आहे. 18 एप्रिल 2025 रोजी जय बजरंग क्रीडा मंडळ तळेखार आमटेम येथे 60 किलो वजनी गटाचे सामने होत आहेत आणि प्रवेश फी आहे 1000 रुपये.
सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे, आपण खेळ पाहायचा आहे, आपण खेळ पाहायचा आहे, खेळाचा आनंद घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर 2 वर जे क्रीडा रसिक आहेत त्यांनी खेळ पाहायचा आहे. दोन्ही संघांना आणि संघाच्या संघ
वर्सेस जय हनुमान पांडापूर आणि 3 साठी काळभैरव बोरसे वर्सेस सगुणाबाग नेरळ डोंगरवाडी कर्जत.
जय बजरंग मंडळ तळेखार आमटेम येथे 18 एप्रिल 2025 रोजी 60 किलो वजनी गटाचे सामने संपन्न होत आहेत. या सामन्यांसाठी.
तास रेड. एक रेड पडेल अजून.
एक रोमहर्षक खेळ आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय. त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर.